नमस्कार मंडळी, बुक रीडर्स टॉक्सच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. आपल्याबरोबर आज आहेत लेखक समीक्षक पुण्याच्या स्वाती कर्वे. स्वातीताई, शो मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या पुस्तकांचा परिचय आम्हाला करून देता, तर आज कोणत्या पुस्तकाबद्दल बोलणार आहात?
हो. आज नको मारूस हाक या नावाचं पुस्तक आहे आणि त्याचं प्रकाशन नुकतंच 10 नोव्हेंबरला, म्हणजे 10 नोव्हेंबर 2024 मध्ये पुण्यामध्ये झालं आणि त्याचे लेखक आहेत कॅप्टन सुनील सुळे.
बर. बर.
अशा नव्या पुस्तकाबद्दलच मी आज बोलणार आहे.
बर.
तो कथासंग्रह आहे.
अरे वा, कथासंग्रह, वा छान. लेखकाबद्दल काही सांगू शकाल आधी?
हो, लेखकाबद्दल ओळख करून द्यायला म्हणजे खूपच आहे आणि थोडी ती मला वाचायला पण लागेल, कारण त्यातले शब्द खूप नेहमीच्या परिचयातले नाहीयेत. तर कॅप्टन सुनील सुळे यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात ट्रेनिंग शिप राजेंद्र याच्यावरनं केली आणि 2 वर्ष अनुभव घेऊन त्याच्यानंतर 25 वर्ष त्यांनी समुद्रावर प्रवास केला कॅप्टन म्हणून.
बर. बाप बर.
आणि त्यावेळेला त्यांनी 65 देशांना भेटी दिल्या. हा पण एक खूप मोठा योग आहे.
बापरे.
हो, प्रचंड प्रवास. त्याच्यानंतर त्याच्यातून रिटायर होऊन म्हणजे त्यांनी सोडली ती नोकरी आणि त्यानंतर ते प्रशिक्षक म्हणून काम करायला लागले. त्यासाठी एक एक्स्ट्रा ट्रेनर म्हणून त्यांना एक कोर्स पूर्ण करावा लागला.
ओके.
एक्स्ट्रा मास्टर्सची पदवी म्हणतात त्याला. आणि ती घेतल्यानंतर 2 वर्ष त्याच्यातही त्यांनी लालबहादूर शास्त्री महाविद्यालय मुंबई इथे व्याख्याता म्हणून काम केलं.
बर.
आणि पुढे 4 वर्ष त्यांनी 2020 ते 2024 मध्ये अँग्लो ईस्टर्न इन्स्टिट्यूटमध्ये ते प्राचार्य म्हणून होते. आणि मधल्या काळामध्ये त्यांनी बरीच वर्ष Anglo Eastern Maritime Training Centre याच्यामध्येही व्याख्याता म्हणून काम केलं.
हो बर.
जहाजाच्या नॅव्हिगेटिंग ऑफिसर्स आणि मरीन इंजिनियर्स यांना प्रशिक्षण त्याच्यातून ते देत होते. त्यातल्या 2016 मध्ये त्यांना नौवहन संचलनालयाच्या वार्षिक बैठकीमध्ये लंडनला भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली.
अरे वा. हो बर.
असा त्यांचा खूप बहुविध प्रकारचा अनुभव आहे. आणि त्याच्यामध्ये 2024 मे मध्ये निवृत्त होऊन त्याच्यानंतरचा वेळ ते त्या लेखनामध्ये, चित्रकला, विज्ञान प्रसार याच्यात व्यतीत करतायत.
हा.
तसंच त्यांना छायाचित्रणाचा पण खूप छंद होता आणि त्यांचं 3 वर्ष चायनामध्ये वास्तव्य झालं.
हो बर.
त्यावेळेला तिथल्या काढलेल्या फोटोग्राफीवर त्यांनी महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी प्रदर्शनही भरवली.
अरे वा. त्यांच्या लेखनाबद्दल सांगाल का?
त्यांनी मराठी आणि इंग्रजीमध्ये प्रौढांसाठी आणि मुलांसाठी कथालेखन केलंय. सामाजिक आणि विज्ञान कथा त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर मराठी आणि हिंदीमध्ये ते कविता पण करतात आणि आकाशवाणीसाठी विज्ञानविषयक लेखन त्यांचं चालू असतं, प्रसारित होत असतात त्यांचे कार्यक्रम. आकाशवाणी त्यांच्या अनंत अमुची ध्येयासक्ती अशी एक सागर विषयक लेखमाला ही पुणे मराठी विज्ञान परिषदेने प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे अशी त्यांची आधीची पुस्तकं आहेत काही काही झालेली आणि कथालेखन वेगळ्या प्रकारचं हे आता त्यांनी प्रथम लिहिलंय.
अच्छा.
चित्रकला पण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या माध्यमांमध्ये त्यांनी केली आहे आणि आता सध्या ते वॉटर कलर्समध्ये शिक्षण घेत आहेत.
छान. त्यांच्या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
त्यांना ह्या सगळ्या प्रवासामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अनुभव आले आणि त्यामुळे त्यांची निरीक्षणं आणि विशेषतः बायकांबद्दलची जी काही मतं बनत गेली त्याच्यातून त्यांनी हे पुस्तक लिहिलंय. त्यातही सुरुवातीला त्यांचं सगळं लहानपण आलेलं आहे पहिल्या भागामध्ये, की त्याच्यामध्ये त्यांचे जे पूर्वीचे मित्र होते त्यांचे उल्लेख आलेले आहेत सगळ्यांचे. आणि मग जेव्हा आता हे व्हॉट्सअप ग्रुप वगैरे सुरू झाले तेव्हा त्या सगळ्यांशी परत भेटी होऊन वगैरे मग त्यांनी पुस्तक लिहिलं आणि त्यांनाही सगळ्यांना ते वाचायला दिलं. त्याच्यामधून त्यांना स्वतःची प्रतिबिंब ठिकठिकाणी दिसत गेली आणि त्यांनाही त्याच्यातून एक वेगळा अनुभव मिळाल्यासारखं वाटायला लागलं. काय होतं, मुलींची लग्न झाली की त्या स्वतःच्या पायावर जरी पैसे कमावून उभ्या असल्या तरी सुद्धा खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांना सासरची परवानगी घ्यावी लागते. आणि हे त्याला वाटतं की हा किती विचित्रपणा आहे, म्हणजे माणसाचं व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून काही असतं की नाही. पण अशाही परिस्थितीत त्या एखाद्या मित्राच्या हाकेला धावून जातात आणि त्यांना मदत करतात वेळ पडेल त्यावेळेला. तर याच्यात त्यांनी गंमत म्हणून एक असं सांगितलं की या पुस्तकाचं नाव, लोकांनी त्यांना प्रश्न विचारले त्यावेळेला ते म्हणाले की तुमच्या बायकोला तुम्ही हे पुस्तक वाचायला दिलं का? तर ते म्हणाले हो हो, वाचायला देऊन तिच्या परवानगीनेच मी आता हे छापतोय आणि हा समारंभ वगैरे करतो आहे, पण त्याचं नाव मी आधी हाक मार असं ठेवलं. <laughs> तिने असं सुचवलं की नाही आता नको नको मारूस हाक, असं त्याचं नाव आपण करूया. अशी एक गंमत त्यांनी त्याच्यामध्ये सांगितली. पुस्तकाबद्दल सांगायचं तर या चेहरा नसलेल्या नायकांच्या गोष्टी असं त्यांनी उपशीर्षक त्याला दिलेलं आहे. हे पुस्तकाचं कव्हर आपण बघू शकतो, नंतर फोटो पण पाठवेल मी तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलाय की चेहरा नसलेल्या म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःला पाहू शकता, काही पुरुष सुद्धा त्या मित्रांमध्ये आपल्याला बघू शकतात. त्यामुळे हे पुस्तक कोणा एकाचं राहत नाही, तर ते त्या सगळ्यांचंच होतं. आणि आणखी याचं जे मुखपृष्ठ केलेलं आहे ते त्यामुळे त्याला साजेसच आहे आणि त्यातली सगळी मांडणी, चित्र ही त्यांनी स्वतः काढलेली आहेत. त्यांनी याचं कारण असं सांगितलं की मी जेव्हा काही व्यावसायिक लोकांच्याकडे सुद्धा कथा छापायला दिल्या आणि त्याची जी व्यावसायिक चित्रकारांनी चित्र काढली त्याच्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं की मला नको असलेल्या गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये चित्रामध्ये दाखवल्या. त्यामुळे तेव्हापासून मी ठरवलं की मी जे काही लेख किंवा कथा देईन त्याच्यामध्ये मी स्वतःच चित्र काढून त्या देत जाईन. त्यामुळे अशी त्यांनी ह्याच्यामध्ये योजना केलेली आहे.
अरे वा! वा, छानच आहे. पुस्तकाची भाषा कशी आहे?
पुस्तकाची भाषा ही अगदी साधी गोष्ट सांगितल्यासारखीच आहे आणि त्यामुळे खूप छान आपल्याला सोपी वाटते सहज त्यांच्याशी गप्पा मारल्या किंवा त्यांनी आपल्याशी गप्पा मारल्यासारखी. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या शाळा कॉलेजमधले विषय आलेले आहेत, तर त्यातली इथे एक कथेचं वाचन झालं त्या दिवशी तिथे. त्यामध्ये ज्या काही लोकांची म्हणजे मुलींची नावं घेतली त्यातली ती अंपा म्हणून एक आहे, म्हणजे ती नायिका नाहीये, तर नायक त्याचा आहे तो रवी म्हणून त्यातला मुलगाच आहे, म्हणजे हा स्वतः निवेदक.
बर.
तर पण त्याच्यावर इतका तो कमी त्याच्यामध्ये दिसतो की आपल्याला ती अंपा नावाची एक अत्यंत म्हणजे बेफाट व्यक्तिमत्व असलेली बाई त्याच्यामध्ये पाहायला मिळते. तर ती अशी आहे की तिच्यामध्ये तिच्याशी कोणीतरी स्वतःला क्वचितच रिलेट करू शकेल, पण त्या रवीची जी बायको आहे मीता म्हणून, ती लगेच तिच्याशी ऍडजस्ट प्रयत्न करते, तिच्या आवडीनिवडी सांगून त्याप्रमाणे तिला काय काय लागेल ते सगळं करून ठेवलेलं असतं.
बर. अच्छा. <chuckles>
आणि तिची जी सासू असते काकू, तर त्या मितामध्ये आपण कोणी स्वतःला बघतो आणि काकू म्हणजे तिची जी सासू आहे त्यामध्ये मात्र काही थोड्या जणी होऊ शकतात त्याच्याशी.
हं. हं. हं.
वातावरण ज्या प्रत्येक कथेचं आहे ना ते ह्याच्यामध्ये खूप छान उभं केलं गेलंय. हे पण त्या भाषाशैलीचं एक वैशिष्ट्य आहे की त्यातली जी उर्दू गझल नावाची कथा आहे त्याच्यामध्ये उर्दूचा क्लास आहे आणि त्यात उर्दू वातावरण किंवा तार्ररूप म्हणजे ओळख असा एक शब्द त्यांनी सांगितले.
बर. हं. हं. हो.
तर असे कळले नाहीत तिथे अर्थही त्यांनी सांगितले त्या शब्दांचे.
बर. हं.
आणि शेवटची फुगू ही एक मला आवडलेली कथा आहे, तर त्यामध्ये जपानी वातावरण आहे.
हं.
तर ते सुद्धा मी असं म्हणतो एखाद्या ट्रिपला आपण जपानच्या जर गेलो कंडक्टेड टूरला, तर त्यामध्ये जे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल किंवा जे जपान आपल्याला बघायला मिळेल त्यापेक्षा हे थोडं वेगळं जपान तिथे अनुभवायला आल्यासारखं वाटलं.
बर. हं. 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 अच्छा. हं.
जपानी शब्दही त्याच्यामध्ये आहेत.
हं.
आणि जपानमध्ये असा ओंजळीमध्ये कप धरून चहा पितात हे आपल्याला माहित असतं, पण त्याला चहाची कोठी म्हणतात हे काही आपल्याला माहिती नसतं.
हं. हो. नाही.
त्याच्याच बरोबर
हां.
आपल्याला एक माहिती असतं की आपण त्यांच्या घरी गेल्यानंतर तिथला होस्ट जो असतो तो त्या चपला आपण काढलेल्या अशा उलट्या फिरवून दरवाजाकडे तोंड करून ठेवतो की ज्या जाताना आपल्याला घालायला सोप्या पडतात.
हं.
तर हेही आपण ऐकलेलं असतं.
हो, हो, हो.
पण तिथे घरात गेल्यानंतर घालायला सपाता देतात हे माहीत नसतं. खरं म्हणजे आपल्याला तिथली जमीन इतकी गार वगैरे लागत नाही, कारण त्यांच्याकडे लाकडी फर्निचरचा किंवा लाकडी जमिनीचा पण खूप वापर केलेला असतो त्यामुळे.
हं. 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 हं.
पण ही पण एक त्यांच्या इथे पद्धत असते हे मला त्याच्यातून कळलं.
हं. अच्छा. हां.
बाकी ह्या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ थोडा वेगळा होता. म्हणजे इतर वेळेला जसं प्रकाशकाचं, लेखकाचं मनोगत असतं, त्याच्यानंतर प्रकाशन होतं, नंतर पुस्तकाबद्दल कोणीतरी बोलतं आणि म्हणजे काय दीप प्रज्वलन अमकं तमकं ते सगळं त्याच्यामध्ये असतं.
अच्छा. हं. हो. हं. हं.
शेवटी आभार प्रदर्शन होतं. पण ह्या पुस्तकामध्ये मात्र ते लेखकाचं मनोगत, ईशस्तवन, स्वागत वगैरे झाल्यानंतर
हां. हां.
प्रकाशन झालं. त्याबरोबर त्या दृष्टीबाधितांसाठी असलेल्या श्राव्य आवृत्तीचंही प्रकाशन झालं.
हं.
आणि त्याच्यानंतर समीक्षकांची भाषणं झाली.
हो, बरं. बरं.
नाही, त्याच्यानंतर आधी एक ते कथा वाचन झालं, त्यातल्या कथेचं वाचन झालं, ते वेगळे पण होतं.
हां. हं.
समीक्षकांचं त्याच्यानंतर झालं, अध्यक्षांचं झालं आणि त्याच्या पुढे मात्र प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम झाला.
हं. हं.
त्याच्यामध्ये काही जण उत्स्फूर्तपणे त्या लेखकाविषयी अत्यंत कौतुकाने सुद्धा बोलले. म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या शाळेतले 80-90 वर्षाचे जवळजवळ एक सर आलेले होते, ते बोलले.
अरे वाह! हं.
त्यांच्या ह्याच्यामध्ये राहणारी वाड्यामध्ये पूर्वी राहत असली, म्हणजे त्यांनी असं सांगितलं की तुम्ही सगळे ह्याला शाळा कॉलेजपासून ओळखता, पण मी मात्र त्याच्या वाड्यामध्ये म्हणजे त्याच्या अगदी लहानपणापासून त्याला ओळखते.
हो, बरं. हं, हं. हं, हं. हं.
तर अशा प्रकारे सगळं हे खूप वेगळ्या प्रकारे झालं.
हं.
कार्यक्रम अगदी वेळेत संपला, कोणाला काही कंटाळा येणार नाही याची चांगली काळजी घेतली गेली.
हं. <chuckles> हां, खूप छान झाला असणार हा कार्यक्रम. पुस्तक वाचताना तुम्हाला कोणती वाक्य लक्षात राहिली, तुम्हाला आवडली? हं.
आणि आता लक्षात राहिलेली वाक्य सांगायची तर मी वाचून दाखवते ती, की जगात सगळी इतकी पापं चाललेली आहेत, ती सगळी ह्या टीव्ही वृत्तपत्रावरून मधून आपल्या घरापर्यंत पोचतात आणि आपली मनं कलुषित करतात.
हो. हं.
तर हे कायम म्हणजे सत्य असलेलं किंवा कायमचं वाक्य म्हणायला हरकत नाही.
हं. हं. हो.
घराचं छप्पर गळत असलं तरी चालेल, पण प्रत्येक भिंतीला बाहेरची मोकळी हवा आत येण्यासाठी खिडकी मात्र नक्की असायलाच हवी.
हं. हं.
तर हे खूप
अरे वाह! हो.
आणि म्हणजे मित्र म्हणून त्यांनी असं लिहिलंय की हृदयाला 4 कप्पे असतात आणि त्यामध्ये चारही जणी सुखाने राहू शकतात, म्हणजे 4 मैत्रिणी.
हं.
फक्त त्या भिंतीला भोक पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर खूप घोटाळा होतो.
हां. <chuckles>
हे पण एक वाक्य खूप छान.
छान आहे. हां.
<chuckles> हां, मस्त आहे. म्हणजे खुसखुशीत लेखन आहे असं वाटतं नाही का?
हो हो, मार्मिक शैली आहे, विनोद आहे त्याच्यामध्ये.
कथांचं. हं. वाह! मुखपृष्ठ कसं आहे? पृष्ठ कसं आहे?
तो चेहरा नसलेल्या स्त्रीचा आहे म्हटलं, दाखवलं तुम्हाला मगाशी, तर तसं आहे.
हं. हो.
आणि त्याचं उपशीर्षक आहे ते कथा चेहरा नसलेल्या नायिकांच्या कथा असं आहे.
हं.
ते त्यांनी स्वतःच.
असं. हां. अच्छा, ओके. कथांबद्दल विशेष काय सांगाल?
कथांबद्दल एक मी वातावरणाचं सांगितलं की त्यातलं वातावरण खूप छान तयार झालेलं आहे असं.
हं.
आणि त्याच्याशिवाय सांगायचं झालं तर त्यातली फुगू ही जी म्हणजे जपानमध्ये गेल्यानंतर मी जे म्हटलं मला जास्तीचं ऐकायला किंवा पाहायला मिळालं ते असं की तिथे फुगू नावाचा एक <clears throat> विषारी मासा असतो, म्हणजे गोष्टीचं जे नावच आहे आणि शेवटची कथा आहे त्याच्यातली.
हं.
तर हा एक अत्यंत चविष्ट आणि अत्यंत विषारी असा मासा आहे.
बरं.
आणि त्या होस्टनी त्यांना ज्या हॉटेलमध्ये जेवायला नेलेलं असतं खास त्या माशासाठी म्हणून, तिथे त्या हॉटेलचा जो मालक असतो तो त्या कामामध्ये म्हणजे तो विषारी भाग कापून टाकून बिनविषारी चविष्ट भाग ठेवायचा हे काम करण्यामध्ये इतका निष्णात असतो की तो म्हणतो मी आता हे काम डोळे मिटून सुद्धा करू शकतो, पण मी ते तसं करत नाही.
हं. हं. हं.
याचं कारण असं की म्हणजे जीवावर बेतू शकतो ना, माझ्या ग्राहकांची मला काळजी आहे.
हं.
म्हणजे जास्तीचा कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स कसा नसावा याचं एक उदाहरण असल्याचं वाटलं.
हं. हां. हो.
आणि याच्यातून आपण काही वेगळाही अर्थ काढू शकतो, म्हणजे निवडून घेण्याचा जो प्रकार आहे त्या संदर्भात की हे प्रत्येकाचं आयुष्य आहे, फुगू हा प्रत्येकाचा वेगळा वेगळा असू शकतो आणि ज्यांनी त्यांनी ठरवायचं की आपल्या आयुष्यामध्ये आपण काय निवडायचं, काय टाकायचं, काय आपल्यासाठी चांगलं आहे, काय नाहीये, हे सगळं स्वतःनी ठरवायचं असतं.
हं. बरं. हो. हं. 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 हं.
असा एक संदेश नकळत त्यातून मिळतो. आणि असं म्हणतात की असं काहीतरी कथेतून जेव्हा तुम्हाला मिळतं तेव्हाच त्या कथेला चांगली कथा असं म्हटलं जातं.
हो. हं. हं. हं.
तर मी असं म्हणत नाही, असं ह्या कथांमधून जवळजवळ सगळ्या कथेतून काही ना काही मिळतं, पण संदेश देण्यासाठी या कथा लिहिलेल्या आहेत असं काही मी म्हणत नाही, पण
हं. हं. हं.
तसं नक्कीच त्याच्यातून मिळतं. आणि मी त्यांनाही विचारलं की तुम्हाला असं काही उद्देश होता का त्याच्या मागे संदेश देण्याचा, तर तेही म्हणतात की मी काय कोणी असं मोठा तत्ववेत्ता वगैरे लागून गेलेलो नाही की मी संदेश देईन, पण मला जे म्हणायचं ते लोकांपर्यंत पोचलं आणि त्याच्यातून त्यांनी काहीतरी घेतलं तर माझ्यासाठी ते पुरेसं आहे.
मिळतं. हं. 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 <chuckles> हं.
आणि त्यामुळे मला असं वाटलं की याच्यातून पहिल्याच कथासंग्रहातून त्यांनी आपण एक वेगळा किंवा सिद्धहस्त कथालेखक असल्याचं सिद्ध केलंय.
अरे वाह! हो. हे पुस्तक कोणी काढलंय?
पुस्तकाचं प्रकाशनाचं नाव स्प्रिंगरोज पब्लिकेशन असं आहे. तेही त्यांनी स्वतःच काढलंय, कारण त्यांचं म्हणणं त्याच्यामध्ये असं आहे की मला काही अपमानित व्हायचं नव्हतं मोठ्या प्रकाशकांच्याकडे जाऊन.
बरं. अच्छा. हं. हं.
वितरण चांगलं व्हावं म्हणून आपण चांगले प्रकाशक निवडायला तर जातो आणि त्यांच्याकडे गेल्यावर आपल्या ते सांगतात की तो समोर गठ्ठा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात खाली तुमचं पुस्तक किंवा जे काय हस्तलिखित आहे ते तुम्ही ठेवा आणि मग तुम्ही 1-2 वर्ष वाट बघा, आमच्याकडून जर तुम्हाला काही आलं नाही तर तुम्ही असं समजा की आम्ही ते घेत नाही आहोत पुस्तक, म्हणजे आम्ही नाकारलंय.
हं. हो. हं. हो. हं.
तर त्याचं म्हणणं असं की मला काही असं अपमानित व्हायचं नव्हतं कोणाकडूनही की आपलं पुस्तक चांगलं आहे की नाही.
हं. हं. हं.
कारण असेही प्रकाशक मी काही काही बघितलेत की त्यांना खरं म्हणजे त्याच्यातलं असं काहीही कळत नाही की खरोखरच चांगलं काय, वाईट काय, किती खपेल, काय नाही खपणार, असं सगळ्यांनाच काही समजतं असं नाही.
हं. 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 हं, हं, हं.
तर त्यामुळे मी ते स्वतःच काढायचं ठरवलं, त्याप्रमाणे मी काढलं.
हो.
ते आता ई बुकमध्ये बुकगंगावरती ठेवलेलं पण आहे, तिथूनही काही प्रती जात आहेत, त्या काही वाटलेल्या आहेत लोकांना.
हं. हं. अरे वाह! हां. बरं.
त्याची एक लिंक आपण खाली देऊया कॉन्टॅक्टसाठी म्हणून.
हं, हं. देऊ. हो, नक्की.
तर स्प्रिंगरोज हे नाव त्यांनी कसं दिलं, तर त्यांच्यावरती त्यांच्या वडिलांचे कथा लेखनाच्या बाबतीत खूप संस्कार आहेत.
हं, हं.
म्हणजे त्यांचे वडील हे त्यांच्या जन्माच्या आधीपासून सगळ्यांना वाड्यातल्या मुलांना वगैरे गोष्टी सांगायचे.
बरं. हां. ओह! ओके.
पहिल्यांदा स्टॉक संपत आला की स्वतः सांगायला लागले.
हां.
तसंच ते यांच्याकडे आलं, कॅप्टन सुनील सुळे यांच्याकडे, आणि त्यांनी पण मग आपल्या मुलांना लहान असताना कथा सांगायला सुरुवात केली.
हं.
तर ते म्हणतात त्याच्यात असं झालं की मुलं मोठी होतील तसतशी त्यांची मागणी बदलायला लागली, त्या कथा अधिक प्रगल्भ व्हायला लागल्या, त्याच्यामध्ये विज्ञान यायला लागलं.
हं, हं, हं. हं.
माझा दृष्टिकोन वैज्ञानिक असल्यामुळे त्याच्यामध्ये तो डोकावू लागला.
हं. हं.
त्याच्यानंतर माझ्या आईचंही एक सवय होती की ती काही खूप जास्त शिकलेली नसली तरी ती घरामध्ये ओव्या म्हणायची, शिक्षिका होती शाळेमध्ये, ओव्या, कविता, गाणी असं ती गुणगुणत असायची, म्हणत असायची, ते माझ्या कानावर पडायचं.
हं. हं.
आणि त्याही वेळेला अगदी त्याच गोष्टी जरी नाही तरी आपण शिकलेल्या कविता किंवा काही त्यावेळेला सुद्धा स्वरचित असं निबंधांमधून लेखनामध्ये मी वापरायला सुरुवात केली होती.
हं. हां. हं. हं, हं, हं.
तर ती एक सवय मला कुठेतरी लागली. या दोघांचेही संस्कार माझ्या लेखनावर असल्यामुळे वडिलांचं नाव वसंत आणि आईचं नाव गुलाब म्हणून स्प्रिंग रोज असं त्या पब्लिकेशनला नाव दिलं.
हं. हो. किती छान आहे कल्पना. हं, हं.
हो. <laughs>
हं. याच लेखकाची आणखी काही पुस्तकं आहेत का? किंवा काही आगामी पुस्तकं त्यांनी त्या दिवशी सांगितलं असं काही?
हो, याच्या आधीची पुस्तकं मी सांगितली, पण आता येणारी म्हणजे जंतर मंतर सारखी दिल्ली, जयपूर अशा ठिकाणी जी हे आहेत ना ठिकाणं आहेत, तिथे दिवसभर सूर्याच्या प्रकाशाने ज्या सावल्या पडतात त्याच्यातून काही अभ्यास केला जातो आणि म्हणजे काही गोष्टी त्याच्यातून कळतात सुद्धा.
हं.
तर अशा प्रकारचं काहीतरी शाळांमधून केलं जावं आणि त्याच्यातून अतिशय कमी खर्चामध्ये आणि सोप्या पद्धतीने मुलांना शिकवता यावं यासाठी त्यांचे खूप खटाटोप चालू आहेत आणि त्याच्यावर आधारित असं एक पुस्तक ते काढतायत.
बरं.
आणि दुसरं पुस्तक आहे समुद्रावरच्या अनुभवांचं, की जे वादळं आणि संकट ह्याच्यात त्यांनी पूर्वी लेख लिहिले ते जे छापून आले ते, पण आता त्याच्यातल्या संदर्भातल्या कथा ज्या नातीगोत्यांवरती आधारित आहेत, की नातीगोती 4-4 महिने एकत्र राहिल्यानंतर किती दृढ होत जातात आणि तीच आयुष्यामध्ये किती महत्वाची असतात, किती मोलाची असतात, त्याच्यामध्ये त्यांना सांगायचंय.
अरे वा. हा कथासंग्रह आहे. तशी अजून कोणती पुस्तकं तुम्ही वाचली आहेत?
तशी पुस्तकं काही वाचलेत म्हणजे मंगला गोडबोले, पद्मजा फाटक, दीपा गोवारीकर ह्या आपल्याकडे अशा लेखिका आहेत की त्यांनी अगदी 40-45 वर्षापासून अशा पद्धतीने लेखन केलंय.
हा. हं.
आणि मी न वाचलेली म्हणजे इंग्रजीमधलं ट्विंकल खन्ना ही एक
हं, हं. हां. हो.
पुस्तकं छान लिहिते त्याच्यामध्ये, म्हणजे पद्धतीने लिहिते, ती विनोदी असतात ती आणि मजेशीर असतात.
हो. हं, हं.
आणि दुसरं शोभा डे त्यांनी पण लिहिलेली आहेत अशा प्रकारची.
हं. हां.
आणि विभावरी देशपांडे हे मराठीमध्ये एक अलीकडचं नाव आहे
ओके. हं, हं. बरोबर. या
की जी स्त्री आणि स्त्री केंद्रीय आहे आणि म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून काही कथा लिहिते.
हां. बरोबर. हं. या पुस्तकात तुम्हाला खटकणाऱ्या काही गोष्टी आहेत का?
खटकणाऱ्या गोष्टी खरं म्हणजे काहीच नाहीयेत. उलट ते इतकं म्हणजे स्वतःनी केलेलं पुस्तक असून सुद्धा अतिशय व्यावसायिक दृष्ट्या उत्तम झालेलं पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे संपादकीय संस्कार वगैरे एरवी जे कमी पडतात कुठे ना कुठेतरी, तसं त्याच्यात कुठे दोष काढण्यासारखं काही नाहीये.
हं. बरं. हं. हो.
त्यामुळे अतिशय उत्तम ते झालेलं आहे आणि म्हणून मी सुनील सुळे यांचं खूप मनापासून अभिनंदन करीन.
बरं, बरं. अरे वाह! <chuckles>
पुस्तक जरूर वाचा, घेऊन वाचा.
हो.
खूप छान.
स्वातीताई, या पुस्तकाचा परिचय करून दिल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा भेटूया पुन्हा एका नवीन पुस्तकाबद्दल.
नक्की.
नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद. तर मंडळी, हा होता स्वातीताईंनी करून दिलेला पुस्तक परिचय. तर पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बघत रहा बुक रीडर्स टॉक्स. धन्यवाद.